साई मुंडा यांनी विकासाचे कामं खूप मोठे केले आहेत ते शहरामध्ये त्यांनी नव्याण्णव कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि विशेष करून दलित वस्तीसाठी त्यांनी साडेतीन तीन कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे कामासाठी आणि ते कामावर मतं मागत आहेत आणि त्यांच्या कामावर मतं मागत आहेत येणाऱ्या काळामध्ये नक्कीच खेळ शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणखी भरीव निधी हा नमिताई मुंडळा यांच्या पाठपुराव आपल्या खेळ शहरासाठी भेटणार आहे जसं की समजा क्रीडा संकुलनचा त्यांना समजा प्रश्न मार्ग लावलेला आहे जे की समजा आपल्या केश शहरामधील जे प्रमुख रस्ते आहेत त्यांचा त्यांनी प्रश्न मार्गी लावलेला या सगळ्यांसाठी त्यांनी शंभर फुटीच्या जवळपास या केश शहरावर रस्त्यासाठी निधी खर्च केलेला आहे ते के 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 ना कुठल्या जातीचा विषय ना कुठल्या पातीचा विषय काही दलाल लोक आहेत की त्यांनी त्यांचं असं इच्छा केलं किंवा की येत नाही जात नाहीत पण त्यांना त्या शहात्तर फुटी नव्याण्णव फुटीची टक्केवारी घेऊन ते शांत बसले त्यांना आज म्हणतात किंवा त्यांचं संविधान खत्रेमध्ये आहे तर लोकसभेचा ह्याच लोकांनी बी जे पीचा प्रचार केलो त्यावेळेस संविधान खात्रीमध्ये नव्हतं का मग आता कसं काय आलं हे बी एक संशोधनाचा विषय आहे फक्त ते त्यांच्या टक्केवारीसाठी काम करत आहेत तर सो नमितताई मुंडा या सर्वसामान्याच्या नेत्या आहेत आणि दलित समाजाला यापुढे ते नक्कीच सोबत घेऊन चालते आणि काकाजीवर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि त्या विश्वासावर आम्ही आज कमळ या चिन्हाचा प्रचार करीत हो। आहोत येणाऱ्या काळामध्ये नक्कीच सो नमित मुंडळा त्यांना प्रचंड बहुमताने आम्ही विधानसभेत पाठवणार या माध्यमातून आहोतांना आपण काय आवाहन आवाहन हेच करणार आहे किंवा तुम्ही कुणाच्या भूलतापाला बळी पडू नका तुम्ही विकास बघा त्यांनी विकास या केस शहरासाठी त्यांनी नव्याण्णव कोटीचा विकास दिलेला आहे जर त्यांना ह्या के शहराचा विकास करायचा त्यांना ते एक रुपया नसता दिला पण त्यांनी विकासाचं त्यांचं शस्त्र त्यांच्या हाती आहे आणि त्या विकासाच्या जोरावर ते मत मागत आहेत किंवा काही जण असतील किंवा समजा काही त्यांच्या भूतकापाला तुम्ही बळी मतदार राजे बांधव आणि आपल्या खेळ शहराचा जर नंदनवन बनवायचा असेल तर परत एकदा आपल्याला सोन नमिताताई मुनरा यांना प्रचंड बहुमताने विधानसभेत पाठवायला पाहिजे प्रभाग क्रमांक सात आठ नऊ मधून आपण ज्यावेळेस मतदारांना प्रत्यक्षामध्ये भेटत त्यावेळेस मतदाराकडून आपल्या मतदाराकडून आपल्याला काय सूचना मिळतात एकदम हे आहेत त्यांचे समजा काही असतील कामं तर त्यांना आम्ही आश्वासन केलेलं आहे किंवा इथं आमचे त्याच्यामध्ये एक पस्तीस वर्षापासून एक प्रश्न होता तो काल कातडीनं आणि त्यांनी मार्गी लावलेला आहे त्यांच्या मंदिराचा प्रश्न आहे तो त्यांनी मार्गी लावलेला आहे काही गाऱ्यांनी त्याचं फक्त भांडवल केलं पण त्या फक्त विकासाच्या जोरावर मत मागत आहेत त्यांनी तो मंदिराचा प्रश्न त्यांनी काल फुले नगरमध्ये मार्गी लावलेला आहे વિચાર <laughs>